पाचट विषयी खूप सारे मत आहेत. पाचट राखलं पाहिजे की पाचट नाही राखलं पाहिजे?
तर पाचटाचं महत्व खोडवा उत्पादनामध्ये खूप महत्वाचं आहे. चार ते पाच टन जर पाचट आपण जर कुजवलं तर आपण जेमतेम दोन ते अडीच टन सेंद्रिय खत आपल्या जमिनीला आपसुकच मिळतं.
हो, मिळून जात.
म्हणजे आपल्याला बाहेरून सेंद्रिय खताची उपलब्धता करणं गरजेचं नाही.
नाही
बरेचसे शेतकरी पाचट जाळतात, हा खूप चुकीचा जे प्रक्रिया आहे.
जाळ
सुरुवातीला काय करायचं आहे, सरीमध्ये ते पाचट तुम्हाला एकत्र मध्ये घ्यायचं आहे, बाजूला करायचे.
मध्ये घ्यायचे, बुडख्यांपासून बाजूला करायचं,
पाचट ज्या वेळेला तुम्ही सरीमध्ये घेता त्यावेळेला पाचट कुट्टी करणं गरजेचं आहे. ते कुजवण्यासाठीची जी प्रक्रिया आहे, पाचट कुजवणारे जीवाणू मार्केटमध्ये मिळतात. कॅन बायोसिसचे पीड डिकम्पोजर म्हणून आहे, एकरी आठ ते दहा किलो प्रमाण आहे. तुम्ही युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट पंचवीस ते तीस किंवा चाळीस किलो पर्यंत एकरी युरिया घ्यायचा आहे.
घेऊ शकतो,
ते दोन्ही एकत्र मिक्स करून टाकून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे.
टाकून द्यायचे,
ह्या दोन तीन गोष्टी तुम्हाला पाचट कुजवण्यासाठी महत्वाच्या आहेत. पाचटातून नत्र, स्फुरद, पालाश या तीन अन्नद्रव्याची उपलब्धता सुद्धा आपल्या ऊसाला होत असते.
होणार आहे.